नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कमेंट्स वरतीच इथे बोलणार आहोत. तर बऱ्याच ताईंची कमेंट्स येते की ज्यावेळेस आपलं Blouse शिवून झाल्यानंतर फ्रंट बाजूला किंवा बॅक साईडला किंवा असा घोळ येतो किंवा फुगा येतो, तर त्याच्यासाठी ज्यावेळेस Blouse शिवून झाला असेल तर अशा वेळेस जर तुमच्याकडे पर्याय नसेल तर मी तुम्हाला इथे खूप छान अशी ट्रिक सांगणार आहे. जर ते तुम्ही ती फॉलो केली तर तुमचं म्हणजे बऱ्यापैकी नव्वद टक्के तुमचं जे आर्महोलच्या ठिकाणी किंवा फ्रंट बाजूला असं फुगा वगैरे येतो ते कमी होणार. तर त्याच्यासाठी आपल्याला काही ट्रिक्स वापरायची ते बघूया आपण. तर इथे आपण Blouse इथे फॉर एक्झाम्पल साठी मी घेतलेला आहे आणि इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा आपला Blouse आहे. तर अशा पद्धतीने Blouse मी उलट करून घेते म्हणजे तुम्हाला समजेल. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा Blouse रेडी झालेला आहे. जर तुमचं बॅक साईडला, आता आपण बॅक साईड घेऊया, बॅक साईडला जर इथे अशा पद्धतीने जर फुगा येत असेल, इथे फुगा येत असेल तर आपल्याला काय करायचं, इथे मी चॉकच्या साहाय्याने आणि डायरेक्ट आता मी मशीनवर करून दाखवत नाही कारण हे प्रॉपर Blouse बसलेला आहे मला. तर आपल्याला काय करायचं, जर ह्या ठिकाणी असा फुगा येत असेल, ओके, अशा पद्धतीने फुगा येत असेल तर अशा वेळेस आपल्याला काय करायचंय, हे जे आपण शिलाईमध्ये किती कपडा दाबलेला आहे तुम्ही इथे बघू शकता, इथे तीन लाईनचा कपडा दाबलेला आहे. तर तुम्हाला काय करायचंय, परत दोन लाईनचा कपडा अशा पद्धतीने मार्किंग करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. तर ह्या शिलाईपासून इथपर्यंत दोन लाईनचा अशा पद्धतीने गोलाकार आकाराने चॉकने सर्वात पहिल्यांदा मार्किंग करून घ्या आणि इथे जी शिलाई आहे त्याला अगदी परफेक्ट मॅचिंग करायची, ती अगदी अशा पद्धतीने गोलाकार आकाराने घेऊन इथे त्याला जॉईंट करायचं, कुठेही चून वगैरे येता कामा नये. या पद्धतीने मार्किंग करून आणि इथून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. ओके, जर इथे तुमचं फुगा किंवा असं चुन्नट वगैरे इथे तयार होत असेल ह्या ठिकाणी, तर ह्या ठिकाणी तुम्हाला जबरदस्त ट्रिक सांगते. इथे काय करायचं, आपल्याला शिलाई काढून घ्यायची. आता आपल्याला हे पूर्ण तुम्हाला इथपर्यंत ही शिलाई काढून घ्यायची, बाईचं पण काढून घ्यायचंय आणि हे पण उसवायचंय. हे उसवल्यानंतर आपल्याला काय करायचंय, हलकसं इथून काय करायचंय आपल्याला फिटिंगच्या इथून जवळजवळ आपल्याला अडीच इंचापर्यंत एक मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने मार्किंग केलं की आपल्याला हे अशा पद्धतीने तुम्हाला किती म्हणजे तुमच्या चुना वगैरे येतात त्याच्यावरती अवलंबून आहे. तर अशा पद्धतीने जितका आपण तीन लाईनचा कपडा दाबलाय तो अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला तिरकस मार्किंग करून बरोबर ह्या राऊंडला मिळवायचं आहे आणि मिळवून तो कट करून टाकायचा, हा भाग कट करायचा आणि नंतर बाही जॉईन करायची, म्हणजे इथे तुमचा प्रॉब्लेम येणार नाही आणि फारसं इथे पण फुगा वगैरे येणार नाही. तर अशा पद्धतीने आणि घातल्यानंतर ते अशा पद्धतीने ओढून हा भाग पण फिटिंगचा ज्यावेळेस जास्त होतो याच्यापेक्षा हा जास्त उंचीच्या मानाने जर जास्त झाला तर इथे आपलं हे प्रॉब्लेम्स येत असतात. इथे इथे शक्यतो जास्त प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे आपल्याला हा भाग पण जास्त झाला का मग तो प्रॉब्लेम येतो, म्हणून आपल्याला इथे कट करून जवळजवळ तीन लाईनचा कपडा किंवा दोन लाईनचा कट केला, दोन्ही बाजूने करायचे आपल्याला, एकाच बाजूने कट करायचं नाही. तर ह्या बाजूने सुद्धा तितकाच कपडा कट करून आपल्याला इथे शिलाई मारायची. जर इथे प्रॉब्लेम होत असेल तर करायचे आपल्याला. आणि इकडे तुम्हाला मी ट्रिक सांगितलेली आहे ती फॉलो करायची आहे, म्हणजे बाहीचं पण आपल्याला आणि जो बॅक साईडचा आपला इथे मुंड्याचा शेप आहे ब्लाऊजचा तो पण आपल्याला शिलाईमध्ये दाबून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूला तेच करायचं आहे.
आणि आता आपल्याला फ्रंट बाजूला जर फ्रंट बाजूला होत असेल तर तिथे पण आपल्याला तेच करायचंय. फ्रंट बाजूला आपल्याला त्याच पद्धतीने इथे तर आपलं ऑलरेडी क्लिअर झालेलं आहे, तर इथे सुद्धा त्याच पद्धतीने शिलाईला इथे मॅचिंग करायचं आहे. इथे जो गोलाकार आकार येतो तिथे बरोबर मॅच करायचं आहे आणि अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही हा ही जी ट्रिक सांगितलेली इथे फॉलो करून बघा, शंभर टक्के तुमच्या ब्लाऊजमध्ये रिंकल्स कमी येतील. ओके, तर इथे हे फुगा येणं वगैरे ते तुमचे प्रॉब्लेम इथे म्हणजे हे व्हिडिओ बघितल्यावर तुमचे क्लिअर झाले असतील तर ते तुम्ही डायरेक्ट करून बघा. त्याच्यानंतर बऱ्याच त्यांची कमेंट्स आहे, म्हणजे पाच इंचाची कटोरी घेतली बोटनेक कटोरीमध्ये, तर अशा वेळेस त्यांची जो कटोरीचा शेप आहे तो व्यवस्थित येऊ नाही राहिला, तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला पेपरवरती दाखवणार आहे. जो हा अंतर आहे इथून मुंड्यापासून अंतर घेतल्यानंतर म्हणजे जसं आपण अडीच इंचावरती मार्किंग केलं किंवा दोन इंचावरती ते मार्किंग केल्यानंतर हा कटोरीचा शेप पाहिजे तसं नॉर्मल कटोरीचा शेप येतो त्या पद्धतीमध्ये येत नाही. तर मग आता आपण इथे मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे. तर इथे आपण फॉर एक्झाम्पल चौतीस साईजचं घेऊया. तर चौतीस साईज मध्ये आपल्याला काय करायचंय, इथे मी पूर्ण उंची साडेतेरा घेते, त्याच्यामध्ये एक Inch ऍड करून साडे चौदा इंचावरती इथे मार्किंग करून घेते. सेम आपलं फॉर्मॅट इथं मार्किंग करून घेते मी. त्याच्यानंतर इथून तुमचा बॅक साईडचा गळा कसा आहे, आता आपला बोटनेकचा आहे, ओके, बोटनेक कटोरीचा आहे, तर त्याच्यामध्ये आपण निम्म शोल्डर घेणार. चौतीस साईज मध्ये मी इथे साडेसहा इंचावरती मार्किंग करते निम्म शोल्डर. तर साडेसहा इंचावरती मार्किंग केलं, वरच्या बाजूने आपल्याला इथे हे बघा अशा पद्धतीने सव्वा सहा इंचावरती मार्किंग करते मी आणि सरळ लाईन आपल्याला इथे ड्रॉ करायची आहे. जर तुम्ही शोल्डर जर आपल्या व्यवस्थित साईजनुसार जर जास्त घेत असतील तर मग तो शेप नक्कीच चुकणार आहे, कारण हा अंतर वाढला तर कटोरीचा शेप हा चेंज होतो, एवढं लक्षात ठेवा. आता बॅक साईडचं थोडंसं आतमध्ये यायचं, आपण इथेच घेऊया आणि फ्रंटसाठी आपल्याला इथे पाऊण Inch आतमध्ये यायचं आहे किंवा एक Inch घेतलं तरी सुद्धा चालेल. जर रिंकल्स वगैरे जास्त पडत असतील तर तुम्ही एक Inch आतमध्ये या. त्याच्यानंतर इथे आपल्याला शेप घ्यायचे आहे. आता सव्वा सहाचं इथे निम्म करा बॅक साईडचा शेप देण्यासाठी. इथून थोडंसं आतमध्ये दोन लाईन यायचं आहे आणि इथून आपल्याला हा शेप द्यायचा आहे. तर चौतीसचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला साडेआठ Inch, त्याच्यामध्ये आपल्याला लुजिंग आपण ऍड करतो अर्धा Inch आणि नंतर आपल्याला दीड Inch मार्जिन ऍड करायची. आता इथे आपल्याला शेप देऊन घ्यायचंय, तर इथून अर्धा इंचावरती शेप द्या आणि पुढच्या मुंड्यापासून पाऊण इंचावरती शेप द्यायचा आहे. तर हा शेप आपण अशा पद्धतीने फिरवून घेऊया इथून, म्हणजे जेणेकरून बॅक साईडला सुद्धा रिंकल्स वगैरे येत नाही. थोडंसं खाली हा उतार अशा पद्धतीने, जर तुम्ही असा उतार देत नसतील तर तुमचा हमखास मुंड्यामध्ये रिंकल्स वगैरे येतात. तर ही ट्रिक्स तुम्ही फॉलो करा, कारण बऱ्याच वेळा नवीन असताना आपल्याला असं वाटतं की मुंडा राऊंड आपला वाढत असेल तर बिलकुल वाढत नाही. त्याच्यानंतर हा फ्रंट बाजूचा आपल्याला मुंड्याचा शेप द्यायचा आहे.
आता गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे. तुम्हाला इथून किती शोल्डर पट्टी हवी असेल त्यानुसार घ्यायची. तुम्हाला अडीचच्या हवी असेल तर तीन इंचावरती मार्किंग करायचं किंवा सव्वा तीन इंचावरती. तर इथे मी इकडनं सव्वा तीन इंचावरती मार्किंग केलं. त्याच्यानंतर गळाची उंची आपल्याला घ्यायची. तर पुढचा नॉर्मल गळा जर पाहिजे तीनच्या तीन किंवा साडेतीनचा गळा याच्यामध्ये कटोरीमध्ये होत नाही, नॉर्मल गळा सहा साडेसहाचा होतो. तर इथे आपल्याला सव्वा सहा इंचावरती एक मार्किंग करून घेते मी. आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला किती गळा रुंदी घेतलेली आपण सव्वा तीन Inch, तर इकडे सुद्धा सव्वा तीन इंचावरतीच मार्किंग करून घ्यायची. इथे बॉक्स तयार करून घेते मी. इथे आपल्याला अर्धा Inch हा शोल्डर उतार द्यायचाच आहे, नाही दिलं तर रिंकल्स वगैरे पडतात, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथे आपल्याला शेप देऊन घ्यायचे. तर आता सव्वा तीन चौतीस साईज मध्ये हा जास्त पसरट गळा होईल, तर थोडंसं आपल्याला इथे कमी करून घ्यायचंय. तर मी इथे तीन इंचावरती अंतर घेतलेलं आहे आणि हा अशा पद्धतीने तिरकस लाईन ही ड्रॉ करून घेते. थोडंसं खालच्या बाजूला निमुळत्या पद्धतीने घेतलेले आहे. इथे जर तीन Inch असेल तर इथे पावणे तीन इंचचं अंतर घ्या, म्हणजे अर्धा Inch किंवा पाव इंचाने कमी घ्या. ओके, तर हे पहिली टिप्स आहे. जर तुम्ही डायरेक्ट सरळ घेत असेल बॉक्स टाईप आणि मग ती आकार देत असेल तर कटोरीचा आकार हा जास्त पसरट होईल आणि आकार सुद्धा व्यवस्थित येणार नाही. आता इथून आपण आकार घेणार आहोत, हा अशा पद्धतीने गोल शेप देऊन घ्यायचा आहे आणि इथून तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे. तुमची योगपट्टी तुम्हाला किती हवी असेल त्याच्यानुसार कस्टमरच्या अनुसार आपल्याला घ्यायचं आहे. कोणाला बारीक बेल्ट आवडतं तर कोणाला मोठं आवडतं त्याच्यानुसार घ्यायचे. आता इथे पाचची कटोरी सपोज आपण इथे घेऊया, तर पाचची कटोरी एका ताईची कमेंट आली, पाचची कटोरी घेतली का शेप व्यवस्थित येत नाही. या पद्धतीने पाच इंचावरती इथून सुद्धा इथे मार्किंग करायचंय. ओके, डायरेक्ट तुम्ही शेप देऊ नका. इथे काय करायचं, इथे पाच Inch घेतलं तर इथे पण पाच इंचावरती मार्किंग करा आणि इथे सरळ लाईन ड्रॉ करा. सर्वात पहिल्यांदा सरळ लाईन ड्रॉ करून घ्या. केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, मागच्या मुंड्यापासून आपण अडीच इंचावरती मार्किंग केलं. ओके, मार्किंग केलं तर तुमचा शेप हा जास्त इकडे जात असेल. ओके, हा जो अंतर हा कमी येत असेल तर तुम्हाला काय करायचंय, इथून आत आपला ऑलरेडी शोल्डर हा जास्त वाढतोय. ओके, तर तुम्हाला इथे अडीच इंचाऐवजी पावणे तीन Inch घ्या, थोडंसं आतमध्ये घेऊन घ्यायचं, इकडे घेऊन घ्यायचं. ओके, जर हा जास्त वरती जात असेल तर. आणि इथून काय करायचंय, आपलं नेहमीप्रमाणे जितकं मार्किंग आहे साडेपाच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, भले इथे एक इंचाचं अंतर नसलं तरी पण चालेल. आणि हा शेप असा इथून येऊ द्यायचा. तर जसा आपण नॉर्मल कटोरीचा शेप असतो तसा इतकं पाहिजे तसं येत नाही. हे बघा, आता हा शेप तुम्ही बघायचा आहे. आता हा शेप इथून दिला तर इथे थोडंसं चपट सारखं वाटतं आपल्याला, आणि इथून दिल्यानंतर हा शेप अगदी ॲक्युरेट वाटतोय आपला.
हे बघा इथून अडीच इंचावरती दिलेला आहे मी, तर तो अगदी परफेक्ट दिसतोय. ओके, तर आता आपण हा कॅन्सल करणार आहोत. जर तुमचा अशा पद्धतीने हा आकार अशा पद्धतीने येत असेल तर तुम्हाला काय करायचंय, आतमध्ये अंतर घेऊन घ्यायचंय. जर इथे पण जास्त असं चपट तुम्हाला कटोरी अशी व्यवस्थित इथे सेपमध्ये दिसत नसेल तर त्यावेळेस तुम्हाला जसं अडीच Inch येऊ द्या किंवा सव्वा दोन Inch Inch इथे अंतर येऊ द्या, तिथून जर तुमचं इथे सव्वा दोन इंचावरती येऊन अंतर जर व्यवस्थित येत असेल तर तुम्ही सव्वा दोन इंचावरती येऊनच कटोरीचा सेप द्या. जास्त तुम्हाला तिथे म्हणजे डोकं लावायची गरज नाही, आपला सेप कुठून करेक्ट येतोय त्याच्यावरती तुम्हाला फोकस करायचं आहे. किंवा असं आता इथे आलं म्हणून आपण इथे अडीच Inch घेतलं आणि अडीच इंचावरतीच तुम्हाला सेप द्यायचंय असं फिक्स नसतं कटोरीचा. तर तुमचा कटोरीचा सेप कसा येतोय त्याच्यावर तुम्हाला तिथे फोकस करायचं आहे, लक्ष देऊन बघायचं आहे की नाही आपला इथून सेप व्यवस्थित येतोय तर मग इथूनच घ्या. जर तुमचा सव्वा दोन इंचावरती अंतरावरनं तुमचा सेप व्यवस्थित येत असेल तर तुम्ही सव्वा दोन इंचच अंतर घ्या. ओके, जर पावणे तीन इंचावरती अंतर येत असेल तर तो पावणे तीन Inch घ्या. जास्त त्याच्यामध्ये असं नाही की पाव इंचाने अर्धा इंचाने फरक फारसा पडतो, आपला कटोरीचा सेप व्यवस्थित यायला पाहिजे ते बघायचं आहे आपल्याला. ओके, तर हे तुमचं कन्फ्युजन इथे क्लिअर झालं असेल आणि इथे आपलं नेहमीप्रमाणे कटोरीचा व्यवस्थित सेप देऊन द्यायचा आहे. अडीच इंचावरती मार्किंग केलं मी. जसं आपलं नॉर्मल थोडंसं इथे डिफरन्स पडतो. ओके, आता Katori ब्लाऊज मध्ये बोटनेक मध्ये आपल्याला थोडंसं जे नॉर्मल कटोरीचं आपण कटिंग करतो त्याच्यामध्ये आणि जे बोटनेक कटोरीचं आपलं कटोरीचं मेजरमेंट असतं त्याच्यामध्ये खूप डिफरन्स पडतो. का तर आपलं हे शोल्डर असतं ते शोल्डर वाढून जातं. ओके, इथून शोल्डर आपलं साडेसहा साडेसहा पर्यंत वाढून गेलं. साहजिक आहे हा अंतर इथे वाढून गेलेला आहे, त्याच्यामुळे कटोरीचा शेप हा पाहिजे तसा नॉर्मल कटोरी सारखा दिसत नाही, पण परफेक्ट ब्लाऊज बसतात एवढं लक्षात ठेवा. एकदा तर तुम्ही दोन तीन ब्लाऊज शिवले तर तुमचं ते तुम्हाला लगेच कळेल त्याच्यामध्ये. तर आधी तुम्ही प्रॅक्टिस करा व्यवस्थित, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर नॉर्मल आपले तुमचं जे मेजरमेंट कमरेचं वगैरे असेल ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचंय. तर इथे आपल्याला जे तुमचं डाऊट होतं ते क्लिअर झालं असेल. तर इथे काय आपल्याला कटिंग वगैरे बघायचं नाहीये. ओके, तर अशा पद्धतीने कटोरीचा तुमचा डाऊट हा क्लिअर झाला असेल. तर याच्यामध्ये हा अंतर किती यायला, फिक्स अंतर येत नाही एवढं लक्षात ठेवा. प्रत्येक साईजमध्ये समजा हे चौतीस साईज आहे तर चौतीस साईजमध्ये हा अंतर आता आपला इथे किती आलेला आहे फ्रंट मुंड्यापासून, फ्रंट मुंड्यापासून आपला अंतर. आता आपण नॉर्मल कटोरीमध्ये फ्रंट पासून जर तुम्ही कटोरीचा शेप घेत असतील तो आपल्याला बोटनेकमध्ये मागच्या मुंड्यापासून शेप घ्यायचा आहे अंतर, तरच आपला कटोरीचा शेप व्यवस्थित येतो. पुढच्या मुंड्यापासून शेप घेऊ नका, मागच्या मुंड्यापासून घ्यायचा आहे आपल्याला. ओके, तिथून अडीच इंचावरती, पावणे तीन इंचावरती आणि सव्वा दोन इंचावरती असे तीन मार्किंग करा आणि त्याच्यानंतर शेप द्या. मागच्या मुंड्यापासून आपल्याला हा अंतर घ्यायचा आहे आणि ह्या पुढच्या मुंड्यापासून आणि कटोरीमध्ये किती अंतर फिक्स यायलाच पाहिजे असं नाहीये. कोणाचं दोन Inch, कोणाचं अडीच Inch, ते प्रत्येकाच्या छातीनुसार ते अंतर येत असतं आणि हा शोल्डरचा जो मेजरमेंट आहे त्याच्यानुसार हा अंतर येत असतो, तो फिक्स नसतो. प्रत्येक मेजरमेंटमध्ये हा वेगवेगळा अंतर येत असतो, तर ते मोजत बसायची आपल्याला गरज नाहीये. तर इथे तुमचा हे डाऊट क्लिअर झाला असेल.
तर मैत्रिणींनो, इथे तुम्ही बघू शकता मी इथे आपलं जी स्ट्रेट पॅन्ट आता सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहे तो ड्रेस आपण इथे शिवलेला आहे. म्हणजे वरची कुर्ती आहे आपली स्ट्रेट कुर्ती लॉंगमध्ये आणि ही आपली स्ट्रेट पॅन्ट. तर अशा पद्धतीने ही स्ट्रेट पॅन्ट शिवलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता इलॅस्टिक लावलेली आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ, मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही त्याच्यामुळे डायरेक्ट टीच करून टाकला आहे, कटिंग आणि टीचिंग केलेले आहे. तर तुम्हाला बघायचे असतील तर तसे तुम्ही मला कमेंट्स करा, मी याचे पण व्हिडिओ अपलोड करेल. तर इथे हे इलॅस्टिक सुद्धा खूप सुंदर आपल्याला जसं पाहिजे तसं कम्फर्टेबल बसतं. ओके, कुठं टाईट होत नाही, काहीच नाही आणि ती ताणते, त्याच्यामुळे कम्फर्टेबल असते. म्हणून शक्यतो स्ट्रेट पॅन्ट असली त्याला इलॅस्टिक लावाय लावायची. ओके, not टाकायची नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता बॉटम आहे, तर बॉटमला मी इथे जी कुर्ती आहे कुर्तीचा कपडा लावलेला आहे इथे, म्हणजे जवळजवळ हा सव्वा एक इंचाची इथे पट्टी लावलेली आणि त्याला जी आपली त्रिकोणची छोटी लेस येते ती लेस लावलेली, ती वरच्या बाजूने त्रिकोण केलेली, जेणेकरून आपल्याला ती टोचणार नाही. त्याच्यासाठी अशा पद्धतीने लेस आतमध्ये लावलेली, वरतून लावायची नाही, आतमधून लावली तर आपल्याला पॅन्टीला व्यवस्थित फिनिशिंग येते. त्यात इथे जे आपण कट लावतो तर ते कट लावलेलं नाहीये मी, जसं गिराईचं डिमांड असेल त्यानुसार आपल्याला इथे ही पॅन्ट शिवायची असते. कट सुद्धा लावता येतो, परंतु इथे कट मी डायरेक्ट जॉईन करून घेतला आहे. जॉईन केल्यानंतर आणि ही पट्टी मी जोडून दिली वरतीहून. जर तुम्हाला कट समजा कटचं वगैरे जरी तुम्ही कमेंट्स केला तर मी कटिंगचं सुद्धा आणि इथे बटन वगैरे लावले जातात तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला मी पॅन्टीचं कटिंग दाखवणार आहे. म्हणजे पुढे आपल्याला ड्रेस वगैरे कटिंग टिचिंगचे घ्यायचेच आहेत तर त्याच्यानुसार मी तुम्हाला दाखवेल. तर फायनल लुक आपला अशा पद्धतीने पॅन्टीचा आलेला आहे, हे बघा. आणि स्ट्रेट पॅन्ट खूप इझी पडते आपल्याला घालण्यासाठी. आणि इथे ही कुर्ती शिवलेली आहे, लॉंग कुर्ती आहे. तर हे बघा, अजून मी इथे कुर्तीचं जे आहे बॅक साईडला हात शिलाई करायची बाकी आहे. आणि शोल्डर सुद्धा हे बघा कुठेच असं दिसत नाही, इथे लॉक पद्धतीने शोल्डर सुद्धा शिवलेला आहे. ड्रेसमध्ये तसंच छान दिसतं. आणि आपली ही सोळाची बाही आहे, सोळाची बाही इथे पण मी पॅन्टला जसं केलेलं आहे त्याच पद्धतीने इथे लेस लावून फिनिशिंग दिलेली, म्हणजे छान दिसतं, असं वाटतं की रेडीमेड आपली कुर्ती आहे. आणि इथे ही ऑलरेडी म्हणजे ड्रेस मटेरियललाच आपली ही लेस होती, मग ती मी म्हटलं इथे आपला जो गळा आहे त्या गोल घेतला, गोल याला कसं छान दिसतं. आणि जे आपले कट वगैरे असे असतात गळ्याला तर त्याला थोडंसं सूट झाली नसती म्हणून राऊंड शेपच गळा घेतलेला आहे. बॅक साईडचा सुद्धा राऊंड शेप घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता साईडने जे कट आहे, जिथून कट आहे फ्रंट बाजूला त्रिकोणची अशी मी ही लेस लावलेली आहे. ही बघा लेस अशी लावलेली आहे. खालच्या बाजूला सुद्धा मी इथे तुम्ही बघू शकता इथे सुद्धा लेस लावलेली आहे. ही लेस जर तुम्ही ड्रेसला लावली ना खूप सुंदर दिसते, खूप छान लुक येतो. तर ती फ्रंट बाजूलाच मी इथे लावलेली आहे, बॅक साईडला लावलेली नाहीये. बॅक साईडला अशा पद्धतीने आपलं नॉर्मल आहे, म्हणजे बॅक साईडला इतकी गरज पडत नाही. आणि सेम इथे टक्स वगैरे दिलेले आहेत, टक्स लावले ड्रेसला तर फिटिंग व्यवस्थित कमरेच्या ठिकाणी दिसतं, असं उचकल्यासारखं दिसत नाही. म्हणून मेन म्हणजे तुम्ही ड्रेस शिवताना टक्स शिवायचाच, मेन टक्स खूप महत्वाचा असतो. आणि बाकीचं नॉर्मल स्ट्रेट कुर्ती आहे आपली ही.
तर तुम्हाला जर असे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही मला कमेंट्स करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करत जाईल त्याचे पण. सध्या आपले ब्लाऊजचेच व्हिडिओ चालू आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता माझ्याकडे अजून ड्रेस आलेले आहे. हे आपलं नॉर्मल ड्रेस आहे. नॉर्मल जसं आपण पॅन्ट वगैरे शिवतो, चुडीदार पॅन्ट शिवायची याची, आणि हे आपलं नॉर्मल टॉप शिवायचे. ओके, तर त्याचा अस्तर वगैरे आणून ठेवलेले आहे. आणि ही एक कुर्ती त्यांचीच आहे, म्हणजे कुर्तीचंच कापड आहे ते, त्याला ऑलरेडी फ्रंट बाजूला गळा तयार केलेला आहे. तुम्हाला मी दाखवते इथे. तर असा ड्रेस मी आधी पण दोन तीन टीच केलेले आहेत. तर हे बघा फ्रंट बाजूला ऑलरेडी इथे तुम्ही बघू शकता ऑलरेडी गळा दिलेला आहे, म्हणजे सगळं इथे फ्रंटचा गळा वगैरे रेडी करून दिलेला आहे. फक्त बॅक साईडचा गळा टाकायचा आणि कट वगैरे लावायचे. मेजरमेंटनुसार आपल्याला हा टीच करायचा असतो. तर बऱ्याच वेळा नवीन शिकताना कन्फ्युजन होतं की कसं फ्रंट बाजूचा तर ऑलरेडी गळा तयार केलेला आहे, बॅक साईडचं कसं कट करायचं, मग खूप कन्फ्युजन होतं. जर तुम्हाला याचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही मला तसं सांगा, मी व्हिडिओ तयार करेल. याचा अजून टीच केलेला नाही, परंतु एवढे दोन दिवसात टीचिंग करायची आहे, म्हणजे कट पण करायचं आहे, टीचिंग पण करायची आहे. तर असे खूप आता म्हणजे नवीन मटेरियल निघत आहेत. फ्रंट बाजूचा गळा तयार असतो आणि बॅक साईडला आपल्याला गळा तयार घेऊ करून घ्यावा लागतं. तर त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला जर बघायचा असेल तर अपलोड करेल. आणि इथे तुम्ही बघू शकता आता हे मी ब्लाऊज इथे कट करून ठेवलेले आहेत, मला उद्यासाठी हे टीच करायचे आहेत. तर मग इतके मी ब्लाऊज हे कट केलेले आहेत, अजून मला दोन ब्लाऊज कट करायचे आहेत. तर मग कधी कधी एखाद्या दिवशी जास्त काम असलं तर मग व्हिडिओ अपलोड केला जात नाही. जर तुम्ही गिराईचे ब्लाऊज शिवत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आदल्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या दिवशी किती ब्लाऊज शिवायचे आहेत त्याच्यानुसार आदल्या दिवशीच तुम्हाला कटिंग करून ठेवायचं आहे. ओके, तर हे मी ऑलरेडी कटिंग करून ठेवलेले आहेत, ते उद्या टीच करणार आहे मी. तर आता वाजले किती आहेत, मी रात्रीचे व्हिडिओ इथे बनवते. तर मग अजून वेळ भेटेल जेवण झाल्यानंतर अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तसं आम्ही जागीच असतो. तर मग त्या दरम्यान परत अर्धा तासामध्ये परत दोन तीन ब्लाऊज इथे कट करायचे. जसा वेळ भेटला आपल्याला तसं कटिंग रात्रीच्या करून ठेवायचं. रात्रीच्या मी ब्लाऊज स्टिचिंग करत नाही, किती पण अर्जंट असलं, एखाद्या दिवशी खूपच अर्जंट असलं तर मी म्हणजे ब्लाऊज एखादा रात्रीच्या वेळेस टिचिंग करत असते, नाहीतर मग नाही करत, कारण मला ऑलरेडी चष्मा लागलेला आहे आणि मग त्याच्यानुसार डोळे पण दुखतात, त्याच्यामुळे रात्रीचे मी काम सहसा करत नाही. फक्त कटिंग करून ठेवायचे, कटिंगला काही जास्त आपल्याला त्रास होत नाही. मग आता रात्रीचे आपल्याला इथे दोन ब्लाऊज कट करायचे आहेत. हे बघा, हे नऊवारी साडीवरचं, म्हणजे नऊवारी ऑलरेडी शिवलेली आहे, तर नऊवारी साडीवरचं हे ब्लाऊज आहे, तर ते नंतर द्यायचं, त्याचं नाही काही, परंतु हे दोन तीन ब्लाऊज आहेत हे अर्जंट द्यायचे आहेत. तर नवीनच माझ्याकडे एक पण ब्लाऊज त्यांनी आधी शिवलेला नाहीये, तर मग आधी हा साध्या साडीवरचा ब्लाऊज आहे तो शिवायचा आहे, मग तो त्यांना कसा बसेल त्याच्यानंतर हे ब्लाऊज शिवायचे आहेत. ओके, तर मी शक्यतो माझं म्हणजे मी मेजरमेंट काढल्यानंतर एवढे ब्लाऊज काही चुकत नाही, म्हणजे एकदा शिवलं तर गिराईकला ते बसलंच पाहिजे, त्याच्यानुसारच मी शक्यतो ब्लाऊजवरती डायरेक्ट मी कट करत नाही, कारण कसं कमी जास्त काही झालं तर ते चुकायला नको, त्याच्यासाठी मी खूप सारे Paper cutting करून ठेवते. ते सुद्धा मी तुम्हाला जर बघायचे असेल मी Paper cutting वगैरे कसे करून ठेवते किंवा प्रत्येकाच्या नावाने कसं ते आपल्याला व्यवस्थित ठेवता येतील आणि समजा परत तो गिराईक आपल्याकडे कायमस्वरूपीचा असेल तर त्याचा पॅटर्न कसं आवरून ठेवायचं ते सुद्धा मी तुमच्या बरोबर शेअर करेल. तर मग एकदा हे गिराईकचं पॅटर्न कट केलं म्हणजे पॅटर्न सुद्धा कट करायचंय मला आता थोड्या वेळाने आणि त्याच्यानंतर कटिंग टीच म्हणजे कटिंग करून ठेवणार आणि उद्याला आपल्याला टीचिंग करायचंय. म्हणजे उद्या जितके तीन ब्लाऊज होते किंवा दोन चार जसं आपली कॅपॅसिटी असली त्याच्यानुसार आपल्याला टीचिंग करायचंय. तर मग आता हे जे ब्लाऊज आहेत ना ते सगळे आपल्या संक्रांतीला द्यायचे आहेत, म्हणजे संक्रांतीच्या आधी हे ब्लाऊज आपल्याला द्यायचे आहेत. भरपूर सारे संक्रांतीच्या आधी ब्लाऊज आलेले आहेत. ब्लॅक साड्या सुद्धा माझ्याकडे म्हणजे एकसारख्या, फक्त डिझाईन प्रिंट ही वेगवेगळी आहे, तर ते सुद्धा मी व्हिडिओ तुमच्या समोर म्हणजे शेअर करणार आहे. खूप छान ब्लॅक साड्या माझ्याकडे आलेल्या आहेत आणि आता ते हल्ली म्हणजे ह्या वर्षी नवीन आलेल्या आहेत. तर खूप साऱ्या इथं मैत्रिणी आहेत माझ्या शेजारी पाजारी, त्यांनी सगळ्यांनी घेतलेले आहेत. तर त्याचा सुद्धा व्हिडिओ माझ्याकडे सगळ्या म्हणजे साड्या इथे टीच करायला आहेत, तर मी तुम्हाला तुमच्याबरोबर ते पण व्हिडिओ शेअर करेल. तर चला आता आपण इथे कामाला लागूया. तर आजच्यासाठी इतकंच, परत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. जर तुम्ही माझा व्हिडिओ नवीन बघत असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही बेल आयकॉनचं बटन सुद्धा आपल्याला दाबायचं, म्हणजे जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. परत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Take care, bye.